हे झाल्यावर आपण.
सूर्य ज्योतिबा. आज अनसिंग येथील शृंगऋषी जेष्ठ नागरिक संघ या संघाच्या वतीने या मासिक सभेचे आयोजन केलेले आहे. या ठिकाणी उपस्थित दोन्ही सत्कार मूर्ती, खोटे साहेबांच्याबद्दल मलाही फारशी माहिती नाही, त्यांचा चेहरा पाहिल्यावर मी त्यांना ओळखलं. बेनारमध्ये काहीतरी साहेब होते असं मला कळलं होतं सुरुवातीला. तो ऐंशी त्र्याऐंशीचा काळ होता आणि त्या काळातच मी हल्या हल्या दुधुदे कादंबरी लिहिली होती. त्याच्यात मग मी एक प्रसंग टाकला होता या बेनारच्या साहेबाचा. ह्यांचं काय काम होतं, गावात फिरत नव्हते, वावराईनं फिरत होते लोकांचे आणि एकटेच फिरायचे. कोण्याही शेतकऱ्याला जाऊन भेटायचे, त्याला विचारायचे. माझ्या त्या कादंबरीतला जो नायक आहे ज्ञानबा, ज्याच्याजवळ फक्त सहा एकर अशी जमीन होती, तो त्याचं आऊत हाणत असताना हे बेनारचे साहेब त्याच्याजवळ जातात. तो त्यांना पाहतो तेव्हा त्याला एक आशादायी गोष्ट वाटते की अरे यो साहेब आपल्या वावरात आला, सरकारी माणूस दिसते, काहीतरी आपल्याला याच्याकडून भेटलच. आणि मग संवाद होतो. मग हे साहेब म्हणतात की नाही नाही, आम्ही काही देऊ शकत नाही, फक्त आम्ही सल्ला देतो. आणि तो ज्ञानबा मग यावर नाक वाकड करतो. म्हणजे अशी ह्यांची ती नोकरी होती. तर दुसरे सत्कार मूर्ती या मुलानं सांगितलं की आम्ही त्यांच्यामुळे घडलो, मी पण त्यांच्यामुळेच घडलो. बाबा तुम्ही मार खाल्ला नसेल, इतका मी सरांचा मार खाल्लेला आहे. तू फक्त लघवी करायची गोष्ट केली रे, मी लघवी केली, अक्षरशः केली, अक्षरशः. अर्जुनाच्या बाबतीत एका कवितेत असं म्हटलेलं आहे की थरथरा कापती वीर नाम मात्र परिसोन. या नाम म्हणजे याचं नाव ऐकून मी म्हणतो थरथरा कापती पोर या नाम मात्र परिसोनी. शाळेच्या आवारात सरांचा दरारा तर होताच. सर आवारात उपस्थित असताना एकही पोरगा वर्गाच्या बाहेर निघत नव्हता. ते ठीक आहे शाळेपुरतं, पण मग बाहेर शाळा सुटली की आम्ही स्टँडवर यायचो. त्यावेळेस जनरल भुरमलच्या गाड्या असायच्या, वाट पाहत राहायचो गाडीची. आणि सर येताना दिसले की सगळे पुट्टे, कोणी टपऱ्या मागं लपत, कोणी हॉटेलीत घुसत, कोणी कुठं घुसत, कोणी कुठं घुसत, चिडीचूप, एकही पोरग दिसणार नाही. धाक होता, होता धाक. त्यावेळेस तो जरासा अतिरेकीही वाटायचा, पण आज कळते की त्याचे काय परिणाम आहेत. बाबाराव मुसळे हा बाबाराव मुसळे स्वतःच्या कर्तृत्वानं मोठा झालाच नाही. मला माझ्या आईवडिलांनी घडवलं, माझ्या घरच्यांनी घडवलं, तसं कांडेळ सरांनी आणि इथल्या शाळेतल्या बाकी शिक्षकांनी सुद्धा, प्रायमरी शाळेच्या शिक्षकांनी सुद्धा घडवलं. आता घडवणारे शिक्षक कमी आणि बिघडवणारे शिक्षक जास्त, अशी ही परिस्थिती अलीकडच्या काळात निर्माण झालेली आहे. असो, जे काही असेल ते काळाचं भागधेय असते आणि ते आपण स्वीकारलं पाहिजेत. मित्रांनो, काल दत्तराव आणि मी म्हणजे आमचे मुसळे सर हिंगोलीवरून सोबत रेल्वेने येत होतो आणि मग आजच्या कार्यक्रमाचाही विषय निघाला आणि त्यांनी मला असं विचारलं की बाबा वाढदिवस का साजरा करायचा? आमची त्याबाबत चर्चा झाली. वाढदिवस हे आपल्याकडचं फॅड नाही. आमचे वाढदिवस आमच्या मायबापांनी केव्हा साजरे केले नाही, माहीतच नव्हतं पोरगं केव्हा जन्माले आलं. मायला जर विचारलं तर मग म्हणायचं तू का नाही बडबडेच्या साली असा एवढूसा होता, तर मा बरबड्याचा साल केव्हा होतं मायलेच माहीत नाही.
बसला कुठं? म्हणजे संडासला. हगाय तांब्या होता तिथं. तांब्या कुठं? हगाय बसलो होतो तिथं. किती निरागस उत्तर आहे ते. काय शोध घ्यावा त्याच्यातून. म्हणून शाळेमध्ये गुरुजींनी जी नावं टाकलेली आहेत आमची, म्हणजे नाव टाकताना जी वयं टाकलेली आहेत ती आमची आमच्यासाठी कायमची वय आहे. वयाची मर्यादा काम करणाऱ्याला नाही. माझं वय आज पंच्याहत्तरीत सुरू आहे. दहा जूनला मला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होणार आहेत. सत्तराव्या वर्षी मी कार शिकली. एक जुनी मारुती अल्टो विकत घेतली. तेव्हापासून आज तागायत मी आणि माझी बायकोच. तिसरं कोणी असेल तर असेल, नसेल तर नसेल. आम्ही मुलांकडे अमरावतीला जातो, तिच्या माहेराला जातो, माझ्या गावाकडे येतो, जवळपास कुठे सोयऱ्यांची गावं असतील तर तिथेही जातो. हा आकडा शरीरासाठी आहे, मनासाठी नाही. मन तर तरुणच आहे, त्याला म्हातारा व्हायचंच नाही आणि ते म्हातारा होणारच नाही. ज्या दिवशी मी मनाने म्हातारा होईन त्या दिवशी माझं वय काही असो, पाच वर्ष, दहा वर्ष, पन्नास वर्ष, मी पूर्णतः म्हातारा झालेले असेल. माझ्यात उमेद आहे, मला जगायचं आहे, मला स्वतःला आनंद मिळवायचा आहे, मी रडत बसणार नाही. आमच्या कवी लोकांसाठी एक वाक्य आहे, प्रौढत्वी निज शैशवास जपणे बाणा कवीचा असे. प्रौढ प्रौढत्वी म्हणजे तुम्ही जेव्हा ज्येष्ठ असता त्या काळात, म्हातारपणाकडे झुकलेले असता त्या काळात काय करायला पाहिजे? बालपण जोपासायला पाहिजे, लहानपण जोपासायला पाहिजे. या बाळानं सांगितलं, फार छान सांगितलं. आणि खऱ्या अर्थानं तेच आहे रे बाबा. मी माझ्या वयाची एक मर्यादा ठरवलेली आहे, ऐंशी वर्ष. नंतरची माझी वर्ष असतील ती बोनस वर्ष असतील. आज मी पंच्याहत्तरीत आहे म्हणजे मी माझं वय सांगतो फक्त पाच वर्ष. पाच वर्षाचा मी बालक आहे. खरं म्हणजे म्हातारपण हे देवानं दिलेलं आपल्याला दुसरं बालपणच असते. या काळात मोठ्या माणसांपेक्षा घरातल्या लहान लहान पोरांची, नातवंडांची आपल्याला जास्त ओढ असते, जास्त ओढ असते. हां, पोरगा आला काय, गेला काय, नाही आला काय, एका दिवशी तिकडंच कुठं राहिला काय, काही नाही. पण नातू शाळेतून आला जरासा उशीर जर झाला तर आपण त्याच्या आईपेक्षा जास्त काळजी करतो.
म्हातारपण आणि बालपण याच्यातलं आणखी एक सांगायचं रहस्य की म्हातारपणी आपले दात पडत जातात. माझे सगळे दात पडलेले आहेत, हे सगळे शोभेचे दात आहेत, काही खरं नाही. हे जर काढून ठेवले तर तोंडाचं बोळकू, काय खाता येते मग? सगळ्यांनाच हे शक्य नाही दात बसवणं. मग अशा वेळेस मला माझ्या नातवंडांनी जे खाल्लं ते हवं असते. ते काय खातात? चॉकलेट खातात. मलाही चॉकलेट आवडते. का आवडते? कारण चॉकलेट खायची गोष्ट नाही, दातानं चघळायची गोष्ट आहे. अशा पद्धतीनं मी बालक व्हायला पाहिजेत, वय विसरून मी बालक व्हायला पाहिजेत, तरच मला माझ्या नातवंडा बरोबरचा जो काही आनंद असेल तो लुटता येतो. तुकारामांनी असा एक दृष्टांत दिलेला आहे, बालकाचे साठी हाती धरिली पाटी. म्हणजे लहान मुलाला पाटी नीट धरता येत नाही शाळेत गेल्यावर, लेखन हाती धरता येत नाही, ती कशी धरायची, बैठक कशी मारायची, मांडी कशी मारायची, हा हात कसा आडवा करायचा आणि या हातात पाटी कशी धरायची आणि उजव्या हातात बोटांमध्ये लेखन कशी धरून लिहायचं, हे सगळं तितकं लहान होऊन सांगावं लागते. अशा सगळ्या आनंदाच्या गोष्टी असतात. म्हातारपण हे फक्त फुलपाखरासारखं आहे, जिथे जिथे पराग दिसतील हे आनंदाचे पराग आपण वेचत जायचे असतात. घरामध्ये माझी किंमत काय असते? मी ज्येष्ठ झालो म्हणजे घरामध्ये माझी किंमत काय असते? मी यांच्याबद्दल किंवा आपल्या सर्वांबद्दल बोलत नाही. दादा, तुमची बहीण एखाद्या विषयात जर मला बोलायचं असलं आणि बोललो मी असे करते, तुम्हाला काही समजत नाही, मोके बसा. <laughs> मला काही समजत नाही भले मानसीनी. अरे इतके महाराष्ट्रातले लोक माय पुस्तक, महाबाल, महा माझं बोलणं, भाषण, माझ्या कथा ऐकून वेडे झाले आणि घरात मात्र मले म्हणते का मुके बसा, तुम्हाला काही समजत नाही. मतितार्थ त्यातला आपण हा घ्यायचा असतो की आपण मुलांच्या कुठल्याही व्यवहारात हस्तक्षेप करायचा नाही, नाहीतर मरेपर्यंत असं असतं की रे यावेळेसच्या पगाराचे पैसे दिला नाही, दोन चार शिवाय त्याच्या मायावर द्यायच्या.
काही गरज नाही, काही गरज नाही. जर तुमची मुलं योग्य मार्गाने जात असतील तर त्यांच्यावर तुमचं नियंत्रण ठेवण्याची तीळ मात्रही आवश्यकता नाही. आणि मी त्या पद्धतीनं वागतो मित्रांनो. माझ्या मुलांचं त्यांचा पगार किती आहे हे अजूनही मला माहिती नाही. मला एवढंच कळते की हां हा घर बांधला, छान केलं रे, हा कार घेतली, बरं वाटलं रे, अरे पाट प्लॉट घेऊन राहिला दुसरा, तेही छान आहे गड्या. प्रगती प्रगती म्हणजे काय? भुक्ती मुक्ती ही तुझीच रूपे तुलाच वेदांती, असं एका गाण्यामध्ये म्हटलेलं आहे. भुक्ती म्हणजे काय? भोग म्हणजे लालसा, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, अरे सगळं जगच पाहिजे. मग त्याच्याचसाठी परमेश्वराला सांगता की देवा मले याच्यासाठी जगायचं, मले त्याच्यासाठी जगायचं, त्याच्यापेक्षा तर मेलेलं बरं. भक्ती करणारेही त्यांना मोक्ष पाहिजे असतो, म्हणजे मागणारेच लेखाचे सगळे झाले. देवाकडे निरपेक्ष जायचं, त्याला वंदन करायचं, काहीही न मागता परत फिरायचं. कारण इतकं आयुष्य आपण उपभोगलेलं आहे की त्याच्यात आणखी काय मागायचं शिल्लक आहे. शासनानं तीन प्रकार पाडलेले आहेत ज्येष्ठ नागरिकांचे. आम्ही अठ्ठावन्नाव्या वर्षी सेवानिवृत्त होतो आणि मग झालो आम्ही गेलो त्या ज्येष्ठ नागरिकांच्या खटल्यात. अठ्ठावन्न पासून पंच्याहत्तर हा पहिला टप्पा, पंच्याहत्तर पासून पंच्याऐंशी हा दुसरा टप्पा आणि पंच्याऐंशी नंतरचा तिसरा टप्पा. या तीन टप्प्यामधल्या सुरुवातीच्या टप्प्यातला जो ज्येष्ठ नागरिक असतो त्याला आम्ही नवोदित ज्येष्ठ नागरिक म्हणतो. नुकताच ज्येष्ठ झाला. मधल्या टप्प्यातला असेल तर तो मधल्या फळीतला, आणि खरा ज्येष्ठ नागरिक हा पंच्याऐंशी वर्षानंतरचा, की त्यावेळेस त्याचे सगळे अवयव थकलेले असतात. सरांनी आता सांगितलं, खरं आहे. आमच्या गोब देवल नावाच्या एका नाटककाराचं संगीत नाटक शारदा नावाचं होतं, म्हणजे फार जुनी गोष्ट आहे. तर त्या नाटकामध्ये ही जी शारदा असते ती फार कमी वयाची मुलगी असते, पण त्या काळात लग्न लवकर करायची पद्धत होती. आठव्या वर्षी मुलगी, तिचं लग्न झालंच पाहिजे. आता आपण अठराची मर्यादा घातलेली आहे, पण त्या काळात दहा वर्षाची जर मुलगी कोणाची झाली असेल तर तो दोष. तर या शारदेसाठी तिचे बाबा सत्तर वर्षाचा एक नवरदेव शोधतात. हम्म. आणि तो नवरदेव जेव्हा लग्नाला येतो त्यावेळेस हिच्या मैत्रिणी त्या नवरदेवाचं वर्णन हिच्याजवळ करतात. म्हातारा इतुकान अवघे पाऊन से वयमान. काय फार म्हातारा नाही, किती वय? फक्त पंच्याहत्तर. डोळे बघती काही न म्हणता नन्ना म्हणते मान. डोळे काही पाहत नाही आणि मान खुलू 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 हलते. कानाची ती स्थिती. म्हणजे अशा सगळ्या सगळ्या अवयवांचं त्यांच्या वर्णन करतात, त्याच्या वर्णन करतात आणि तिला शुभेच्छा देतात. त्या काळातली जी सामाजिक प्रथा होती तिच्यावर त्या नाटककारांना ठेवलेलं बोट होतं ते. मित्रांनो, या नाटकानं फार मोठी क्रांती केली. शारदा बिल आणलं दादा, बरोबर आहे? आणि त्या बिलानुसार आपण अल्पवयीन मुलीचं आता लग्न करू शकत नाही. हे आम्ही लोक काय नुसतं लिहायचं म्हणून लिहित नाही, त्याचा समाजावरही परिणाम होत असतो आणि इतरांवर सुद्धा परिणाम होत असतो. बरं, घरातलं सोडा, घरातले लोक दुर्लक्षित करतात, पण घराच्या बाहेर पडलं तर त्याला मान आहे. सरकार तर किती सन्मान करते, किती किती योजना सरकारनं आणलेल्या आहेत, किती किती अनुदानं देते. अतिरिक्त आता एस टीमध्ये पंच्याहत्तर वर्षे वयाची जी ज्येष्ठ मंडळी बसतात त्यांच्याबाबत झालेलं आहे, ते खूप गर्दी करतात, माय मावल्याही त्यांना अर्ध तिकीट आहे आणि मग जे कोणी तरुण असतात त्यांना जागाच भेटत नाही. असं होणारच आहे, त्याला इलाज नाही. पण घरामध्ये जरी हे डस्टबिन असेल, हा अलीकडचा शब्द आहे, सोयरीक करताना हायफाय जे लोक असतात त्यांच्यामध्ये मुली प्रश्न विचारतात की तुमच्या घरामध्ये डस्टबिन आहे?
जर उत्तर हो असेल तर आपला संबंध जुळणार नाही, जर नसेल तर जुळेल. मी आणि माझा नवरा, संपला आयुष्य. तुम्ही आम्ही सगळे एकत्र कुटुंबामध्ये वावरलेलो आहोत. घाला दाटणीत लेख द्या कशात, ज्या घरामध्ये माणसंच माणसं आहेत अशा अडचणीच्या घरात मुलगी दिली पाहिजे की तिला स्वातंत्र्यच मिळालं नाही पाहिजे, तिच्यावर संस्कार अधिक पडत गेले पाहिजेत. आणि इथे तर हे वापरणं नाही. हम दो. छोटीशी एक गोष्ट सांगतो आणि मग मी थांबवतो, कारण तुमच्यापेक्षा मला जास्त भूक लागलेली आहे. पस्तीस वर्षापासून डायबिटीस आहे. सरांनी आत्ता तुम्हाला सांगितलं, मी आत्ता साखऱ्या खाल्ला. डॉक्टर साहेब माझ्या बाजूला आहेत, खिशात साखऱ्या आहे माझ्या, त्या थैलीमध्ये माझ्या बिस्किट आहेत. ज्याला हे माहीत नसते ना की त्याला फक्त हेच की या माणसाले साखऱ्या जमत नाही. आम्हाला कधी साखर पाहिजे हे आम्हाला कळलं पाहिजे आणि त्यावेळेस ती मिळालीच पाहिजे. जर नाही मिळाली तर बाबाराव इथल्या इथं बोलता बोलता बेशुद्ध पडू शकतो. डॉक्टर साहेब आहेत, ही सुदैवाची गोष्ट. मीच माझा डॉक्टर सर, आपला अपमान नाही करत, मीच माझा डॉक्टर. ही आता प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांना स्वतःशी खुणगाठ बांधून ठेवली पाहिजे. तर एक ती गोष्ट अशी की एका गावामध्ये एका तरुण मुलाचं लग्न जुळते आणि त्याची जी कंपनी असते, तरुण मुलं त्याचे मित्र वगैरे, ते सगळे मिळून असं ठरवतात की लग्नाला आपण जायचं पण एकही चादर न्यायचं नाही, कोणालाच नाही न्यायचं. म्हातारा माणूस गाडीत नको, फक्त पट्टे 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 जाऊ. आणि अशी ती त्यांची गाडी जाते. जेव्हा त्या गावात जातात तेव्हा हे पोरं निरोप देतात की बाबा आम्ही आलोत, या तुम्ही. तिकडून ते माणसंही येतात, बँड बाजा वगैरे, आणि येऊन पाहतात हे सगळे पोरं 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 पोरं. माणसं चकित होतात की हा काय प्रकार आहे.
ते माणसं म्हणतात की त्यांची परीक्षा घेऊ आपण. थोडेसे ते बाजूला जातात, याच्यातल्या एकाला बोलवतात आणि त्याला सांगतात की भाऊ, आमच्या गावात प्रथा अशी आहे की नवरदेवाकडं वऱ्हाड जेव्हा येते तेव्हा त्याले आम्ही विहीर भरून तूप देतो. किती तूप? विहीर भरून तूप. तर मग पहा काय करायचं ते, तुमची विहीर आणा. आता प्रश्न पडलेला आहे की काय करावं, या पोराला तर काही सुचतच नाही. पण एक पोरग त्यातलं हुशार असते, जे पाठीमागं बसलेलं होतं, एका पोत्यात त्यानं एक मथारा बांधून आणलं होतं. नाही, थोडंसं उलटं झालं. ते म्हणतात की आम्ही आम्हाला एक विहीर भरून तूप पाहिजे असते. प्रथा अशी आहे की नवरदेवाकडून आम्हाला एक विहीर भरून तूप पाहिजे. हे म्हातारं सगळं ऐकते. तो मुलगा त्या पोत्याचं तोंड सोडतो आणि म्हाताऱ्याला बाहेर काढतो आणि सांगतो की आज्या असं असं झालं, त्यानं पेच टाकला की आम्हाला विहीर भरून तूप पाहिजे. अरे चाल चाल पटकन खाली. म्हातारा तुरुक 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 खाला आला, खाली आला आणि त्या माणसाजवळ जाऊन म्हणे, दादा मान्य दिलं तूप, आणा तुमची विहीर. प्रश्न कोणामुळं मिटला? ज्येष्ठामुळं. घरात आहे तो त्याचा आदर करा, त्याचं स्वातंत्र्य त्याला उपभोगू द्या, त्याच्या व्यक्तिमत्वाला धक्का लागणार नाही असं त्याला वागा. जर आपण बाकीच्यांनी एवढं केलं तरी सुद्धा खूप केलं, खूप केलं, खूप केलं. अनेक ज्येष्ठांचे हाल आहेत, बघवत नाही. त्यापेक्षा तर देवाने अशांना स्वेच्छा मरणाची परवानगी द्यावी, जसं सरांनी एक मुद्दा मांडला होता. सरकार देत नाही. या प्रसंगी मी या दोन सत्कार मूर्तींना आणखी शुभेच्छा देतो. सरांनी आता म्हटलं की नको शंभरी, ठीक आहे सर, जेवढी आपली इच्छा असेल तेवढं जगा. सर आजही कार्यरत आहेत. सरांना वाचनाचा फार मोठा छंद आहे. माझी एक सहाव्या वर्गाला कथा आहे अभ्यासात, बालभारतीच्या पुस्तकात.
इथल्या मुलांना माहीत असेल कदाचित, पालकांना तर काही माहीत नाही. आहे का रे माहीत? सहाव्या वर्गात शिकली का रे कथा? आई कोणता मास्तर होता का नो शिकवली असेल त्यानं. त्या कथेचं नाव आहे बाकी वीस रुपयांचं काय. बाकी वीस रुपयांचं काय. प्रश्न असा पडतो की अशी कथा मला का लिहावीशी वाटली, का लिहिली मी? इतकी सर महाराष्ट्रातल्या इतक्या लोकांना ती कथा आवडते, मर्यादा नाही त्याला. महाराष्ट्रातल्या जवळपास असं म्हणा की दोन तीन भाग लोकांशी, विद्यार्थ्यांशी मी बोललेला आहे या माध्यमातून. आणि ती कथा लिहिण्याची प्रेरणा मला सरांनी दिली होती. एक छोटीशी कथा सांगितली होती, जपानी कथा. बाबराव याच्यावर लिहा हो, आपल्याकडचं वातावरण घेऊन लिहा. आणि ती कथा मी लिहिली. एका कथेनं मला कुठल्या कुठं नेलं, ही सरांची माझ्यावर अमृत कृपा आहे असं म्हणतो मी. आणि म्हणून मी सरांचा खूप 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 आदर करतो. ऋषितुल्य आहेत माझ्यासाठी सर. अशा पद्धतीने मी या दोन सत्कार मूर्तींना माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. खूप वेळ मीही बोललो आणि आपला अंत पाहिला, त्याबद्दल क्षमस्व. धन्यवाद.
अंत पाहिलाही बरोबर नाही. तुम्ही बोलत राहावं असं वाटतं माणसाला.
आदरणीय बाबारावजी मुसळे यांचं भाषण आपण ऐकलं, यांच्या गोष्टी आपण ऐकल्या.